वर्ष 2024चा खरीप हंगाम अगदी जवळ आला आहे. त्यातच यावर्षी पाऊस वेळेवर येणार असून तो दमदार कोसळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शेत शिवारात खरीप पीक पेरणीची लगबग सुरू आहे. राज्यात कापूस आणि सोयाबीन ही खरीपातील दोन मुख्य पिके आहेत. कापूस हे पूर्वापार चालत आलेले नगदी पीक, तर सोयाबीनचा पेरा राज्यात मागील 2.5-3 दशकात वाढला आहे. शेतकऱ्यांमध्ये कापूस हे पांढरे सोने, व्हाईट गोल्ड, तर सोयाबीन सोनेरी दाणे, गोल्डन बीन म्हणून प्रचलित आहे. राज्यात खरीप हंगामात या दोन मुख्य पिकाखाली जवळपास 87 लाख हेक्टर क्षेत्र असते. हे क्षेत्र एकूण खरीप क्षेत्राच्या निम्म्याहून अधिक आहे. यावरून या दोन्ही पिकांचे महत्त्व आपल्या लक्षात आले असेल. परंतु मागील काही वर्षापासून कापूस आणि सोयाबीनचा वाढता उत्पादन खर्च, घटती उत्पादकता आणि मिळणाऱ्या अत्यंत कमी दराने ही दोन्ही पिकांची शेती शेतकऱ्यांना तोट्याची ठरत आहे. असे असताना सुद्धा शेतकऱ्यांजवळ अन्य पिकांचा पर्याय नसल्याने या दोन पिकांना येत्या खरीपातही प्राधान्य द्यावेच लागणार आहे. मागील खरीपातील सोयाबीन अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. तीच गत कापसाची सुद्धा आहे. 4-6 महिने प्रतीक्षा करूनही सोयाबीन तसेच कापसाचे दर वाढत नसल्याने आता नाईलाजास्तव शेतकऱ्यांना कमी दरात त्याची विक्री करावी लागत आहे. पीक काढणीच्या हंगामात शेतमालाची बाजारात आवक वाढून दर पडतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीमाल साठवून ठेवला तर पुढे त्यास चांगला दर मिळतो, असा सल्ला त्यांना दिला जातो. परंतु मागील 2 वर्षापासून कापूस, सोयाबीनच्या बाबतीत असे सल्ले खोटे ठरताना दिसत आहेत. मागील हंगामातील सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांनी साठवून ठेवला तरी त्याचे दर काही वाढलेले नाहीत. Vidarbha news bureau, Amravati.